विकसित भारताचा अमृतकाल सेवा सुशासन गरीब कल्याणाचे 11 वर्षे पूर्ततेचा प्रवास पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 140 कोटी भारतीयांना साथीला घेत पूर्ण केला आहे. तदनिमित्ताने भारतीय जनता पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी भाजपचे पंढरपूर शहर अध्यक्ष रोहित लाला पानकर, उत्तर पंढरपूर तालुकाध्यक्ष हर्षल कदम, तालुकाध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना तालुकाध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के काय म्हणाले ते पहा.
सेवा शासनाने व गरीब कल्याणाचे 11 वर्ष पूर्ण झाले. या संदर्भामध्ये सर्व बांधवांना, सर्व समाज घटकापर्यंत 11 वर्षाचा विकास जावा म्हणून या ठिकाणी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. खरं तर 2014पासून 2025पर्यंत भारताच्या सर्वांगीण विकास करण्यामध्ये आदरणीय मोदी सरकारचं खूप मोठं योगदान आहे. आदरणीय मोदी सरकारने ह्या भारतातील 140 कोटी जनतेला सोबत घेऊन खऱ्या अर्थानं हा विकास या ठिकाणी केलेला आहे. मग प्रत्येक गोष्टीचा विचार केला असता या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना घरं मिळाली पाहिजेत, आरोग्याचा 5 लाखापर्यंतचा मोफत विमा या ठिकाणी गोरगरिबांना मिळाला पाहिजे. या ठिकाणी इंदिरा आवास असेल, या ठिकाणी डायरेक्ट लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा करायचे असेल तर ह्या सगळ्या गोष्टी 2014च्या अगोदर प्रचंड भ्रष्टाचार या देशामध्ये या ठिकाणी वाढला होता. याला पूर्ण देशाच्या विकासाला खीळ बसली होती. परंतु 2014 नंतर 11 वर्षामध्ये मोदी सरकारने प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी सर्वसामान्याला केंद्र बिंदू म्हणून या ठिकाणी विकास केलेला आहे. या ठिकाणी मला आवर्जून सांगू वाटतंय की ऑपरेशन सिंदूरनंतर जो भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्या 9 अड्डे 22 मिनिटांमध्ये उद्ध्वस्त केले आणि संपूर्ण जगाला खऱ्या अर्थानं भारत देशाची या ठिकाणी ताकद दाखवली. त्यामुळं ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचं मोदी सरकार ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, भौगोलिक असेल, या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये सक्षमपणे काम करते. म्हणून या पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आज आयोजन केलं होतं. खरं तर पंढरपूर तालुक्याचा या ठिकाणी विकास पाहिला असेल तर 2014 नंतर या ठिकाणी पंढरपूरचा रस्त्याचा विषय म्हणला तर या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्याचा रस्ता असेल, पंढरपूर सांगोला रस्ता असेल, पंढरपूर आटपाडी रस्ता असेल, संत तुकाराम महाराज पालखी मार्ग असेल, संत ज्ञानेश्वर माऊली महाराज पालखी मार्ग असेल, या ठिकाणचा पंढरपूर करकंब टेंभुर्णी रस्ता असेल, या ठिकाणचा पंढरपूर शेटफळ कुर्डवाडी रस्ता असेल, या ठिकाणचा पंढरपूर मोहोळ रस्ता असेल, या ठिकाणचा 75% बायपास असेल, हे सगळे कामं या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकारचं 2014पासूनचं सरकार आल्यानंतर या पंढरपूर शहरालगत असणारे किंवा या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकासाचं काम केलेलं आहे, विकासाची गती मिळालेली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना आमच्या 7.5च्या मोटरपर्यंत वीज या ठिकाणी माफ करण्याचा महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. सरकारच्या आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे या ठिकाणी शेतकरी जनधन योजनेमधून या ठिकाणी मिळत आहेत. लाडक्या बहिणीला या ठिकाणी आमच्या जवळजवळ पंढरपूर शहर आणि तालुक्यातल्या 1,14,000 या इतक्या जवळपास महिलांना या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहेत. या ठिकाणी 2014पासून मोदी सरकारच्या काळामध्ये पंढरपूर शहराचा विकास असेल, या ठिकाणचं नाम तीर्थगृह सभागृह असेल, या ठिकाणी तुळशी वृंदावन असेल, पंढरपुरातले जवळजवळ अनेक रस्ते असतील, हे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये या ठिकाणी पक्षाच्या ताकदीनं निधी आल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास सुरू आहे. अजूनही हा विकास अखंडपणे या ठिकाणी चालू राहणार आहे.
देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली असलेला सतत गेली 11 वर्ष सर्वसामान्यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातनं मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने गेल्या 11 वर्षामध्ये घेतलेले उपक्रम या ठिकाणी मस्के सरांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेच आहे. खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून असेल, शेतकऱ्यांमध्ये चांगल्या पद्धतीचे दिवस या सरकारच्या माध्यमातून गेल्या 11 वर्षाच्या माध्यमातून दिसलेले असू द्यात, दहशतवादावर चोख प्रत्युत्तर या मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने गेल्या काही दिवसामध्ये आपल्या सगळ्यांसमोर एक विकासाचा रोल मॉडेल आज देशाचा आपल्या सगळ्यांच्या समोर आले. खऱ्या अर्थाने जगामध्ये 5 नंबरची इकॉनॉमी आणण्यापर्यंतचा प्रवास हा काय साधासुधा किंवा सहज शक्य झालेला नाही. यासाठी मोदीजींचे अथक परिश्रम, यासाठी खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना त्या गोष्टी माहीत आहेत. आज सबका साथ सबका विकास या संकल्पनेच्या वर आधारित राज्यकारभार होत असल्यामुळं प्रत्येक नागरिकांमध्ये एक विश्वासाची भावना जी अगोदरच्या सरकारमध्ये कितपत होती आपल्यालाही माहीत आहे, परंतु गेल्या 10-11 वर्षामध्ये मोदी हे तो मुमकिन है अशा पद्धतीचं सर्वसामान्य व्यक्ती असेल, महिला असतील, तरुण सहकारी असतील, हे म्हणा लागले. याच्या द्योतक जर बघितलं तर खऱ्या अर्थाने 11 वर्षाचे मोदीजींनी केलेला सर्वांगीण विकास हेच ह्याचं द्योतक आहे असं या ठिकाणी मी निश्चितपणाने नमूद करू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायालयीन प्रक्रियेमुळं, निवडणूक आयोग यामुळं लांबल्या होत्या. नंतरच्या कोरोनाचा कालावधी होता, काही गोष्टीमुळे रखडल्या होत्या, परंतु खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं काही दिवसापूर्वीच मला वाटतं हायकोर्टने, सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी निर्देश दिलेत, त्यामुळे लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या या बाबतीत सांगितलेलं आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीची प्रक्रियाही मला वाटतं निवडणूक आयोगाने सुरू केलेली आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आपल्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्याचबरोबर कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक, आमदार समाधान आवताडे या सर्वांच्या माध्यमातून जो काही कार्यकर्त्यांना आदेश होतील त्या दृष्टीनं येणारी नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती या सर्व समाज या निवडणुका या सर्व घटकांना बरोबर घेऊन या ठिकाणी लढण्याच्या बाबतीत नियोजन केलेलं आहे.